नमस्कार बणहा, वातू कायदान आज इन भागोमा तुमरा खान स्वागत करता हा. बणहा, भारतासारख्या सर्वाधिक पुऱ्या देशमा आजेम परिस्थिती जर भाली ते महिला आणि सुरीन असुरक्षितेंचो मुद्दो दिवसेंदिवस अधिक गंभीर धारण करणे होणार. तिना हाते एक विषय येतो जो म्हणजे बाल लैंगिक अत्याचार. पुऱ्या म्हणजे देवगरण फुले ओहले एक मराठीमा म्हण सेती, पण इन मणी बी लाजवाड दे ओहला घटना आज समाजम घडता हा. कतराक पुऱ्या आपणा आईतला वयम जे व्यसनाधीन आणि विकृत माणहोपरण होणाऱ्या लैंगिक अत्याचारम शिकार बनतला. या घटना दिहेन दिहे हंबने जो उणे होंडरी हापो आणि या घटना वदणे बी होंडरिया. मात्र ओहला पीडित ज्या पुऱ्या से तीन पुऱ्या पर होणारा अत्याचार हो आरोपी शिक्षा करण्याकरता कायदाम काही तरतूद सेती के एरो जर विचार करियो तर तेरो उत्तर से तो हो. इनाच प्रश्नान उत्तर काय से जो आज आपू वातू कायदान इन विशेष भागोमा उदण्यास येता, ज्या बी अगदी सोप्या भाषामा आपणा स्थानिक भाषामा. वातू कायदान इन विशेष भागोमा तुमरा आमरा फायदान आज विशेष हेतूचू बाललैंगिक अत्याचार आणि कायदा. तर बणहा कायदेशीर प्रक्रियां दरम्यान प्रत्येक टप्प्यापर पुऱ्यान हितन संरक्षण करण्याकरता तिंद्रा लैंगिक अत्याचार, लैंगिक छळ आणि पोर्नोग्राफी सारख्या गुन्ह्यापासून इनु पुऱ्यान संरक्षण करण्याकरता भारतमा एक मजबूत कायदेशीर चौकट पुरवण्याकरता लैंगिक गुन्ह्यापासून पुऱ्यान संरक्षण करण्याकरता बाल लैंगिक संरक्षण कायदा दोन हजार बारा तयार करणे हवलो. यू कायदो तयार करणे वेले पुऱ्या प्रथम इन तत्वान अंगीकार करलो से. इना कायदा अंतर्गत अठरा वर्ष मायला ज्या पुऱ्या येतात म्हणजेच तिनु हापू अल्पवयीन पुऱ्या कळतरा अहला सुरी किंवा सुरा इनु दुयंग करता बी तरतूद करली से. इना कायदा अंतर्गत पीडित पुऱ्या त्रास नाही होणं जे अहला पद्धतीन अहवाल आपण जे पुरावो से तेरू नोंद करणं, खास जी तयार करलो से अहला कोर्टांमार्फत ही केस जलद गतीने चालवणं अहला काही महत्वान तरतूद तिनामा समावेश करली से. इना कायद्याविषयी अधिक माहिती आपण्यास येतो आपणू ॲडव्होकेट वसंत वळवी.
आखा आपकी जय जय आदिवासी. आय वसंत वकील. आज जनजागृती टीमामार्फत जो काही पोक्सो कायदो कोता त्या पोक्सो कायदा संदर्भामध्ये थोडीशी आपा समाजामध्ये जनजागृती होऊन जोजवे आणि ओ पोक्सो कायदो जो होय या जो महत्व की है ओ आपा आखा मुंदू पडून जोजवे त्या का जे या टीमा आज आमंत्रित कोयू आणि जनजागृती टीम मनापासून आभार मानो हो. आणि तुम्हा आखापर्यंत जो पोक्सो कायदो है त्या संदर्भामध्ये तुम्हा माहिती होऊन जोजवे, त्या बाबतीमध्ये तुम्हा जनजागृती होऊन जोजवे आणि तुम्हा मुंदू पडून जोजवे का जे हे आज गोठी कोयला का जे आम्ही या ठिकाणी आवी हा. तर पोक्सो कायदो म्हणजे जो बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण आहे को त्यामध्ये मराठी में त्या नाव होय ओ कायदो दोन हजार बारा में हवी हो. आणि आपा आखा मुंदू होय की जो दिल्ली में है के सामूहिक बलात्कार और जो निर्भया जे घटना घडली त्यानंतर देशों में है खूप मोठं एक संघर्ष आणि मोर्चा वगैरे पुरा देशभर में निटला. आणि त्यानंतर जे एक महिला का जे आणि बालको का जे है एक हाजू कायदो बनवून जो है कोतना सरकार विसर में होतो. आणि पहिला जे कायदा होता I P C जो होतो हमें बी एन एस है भारतीय न्याय संहिता म्हणून दोन हजार तेवीस में तोच कायदो बदलत कोयता हमें नवीन नाव आयो. तर तो जो कायदो होतो त्यामध्ये तीनशे शहात्तर में जे काही तरतूद होती ती में महिला पो जेला में काही अन्याय हुई, अत्याचार हुई, बलात्कार हुई, छेडछाड हुई, तर त्यामध्ये महिला पो फक्त वय अटणे होती. महिला व्याख्या में है कोडो बिव्य ते बी एक दो सालीवर हो बई पो काही अत्याचार हुई महिला पो ते बी सारखंच नियम होतो. आणि त्यानंतर अकरा बारा वर्षा जे वय होय ते महिला पो काही अन्याय अत्याचार हुई, काही बलात्कार हुई ते बी सारखीच तरतूद होते. मग जे हाने पोरे होय जे अज्ञान होय त्या का जे एक स्पेशल कायदो नव्हतो आणि त्यामुळे अनेक ठिकाणी हाना पोऱ्या पो अन्याय होतात ते, अत्याचार होतात ते आणि ते त्या कायदा संरक्षण नसल्यामुळे ते सहज सुटी जातात ते. त्या का जे सरकार एक कडक कायदो कोयला का जे ओ जो पोक्सो कायदो होय या कायदा में होते जे काय त्यामे व्याख्या को या कायदा अनुषंगे त्यामे जे तरतूद को है त्यामे जो सेक्शन बेन ड यामे जो एक बालक म्हणून त्या व्याख्या को येतो अठरा वर्ष निसे कोडो बे ते बालक एकत गणा यह त्यामे पोरी बी होय त्यामे पोरी बी आवते. आणि अठरा वर्ष निसे एक दो पोरी पो जर एक दो अन्याय कोतोय, अन्याय म्हणजेच त्यामे छेडछाड आवे है, त्यामे बलात्कार आवे है, त्यामे पोर्नोग्राफी म्हणजे एक दो अश्लील व्हिडिओ त्या पोऱ्या देखाडीत को इतना तेहलो हो कोईलो प्रयत्न कोतोय, तर एला जे तीन चार घटक है त्यामे समाविष्ट कोई.
या कायदा में जो कयो हो की ते अठरा वर्ष आतील जे बी जे पोरे होय त्या पोऱ्यावर जर काही अन्याय होतोय तर ओ जो कायदो होय ओ कायदो तीही लागू पडे. आणि आपा समाजामें हमें सहज कमी वय ओ एक दो पोरी रहे आणि कमी वय पोरी ही एक दो लेत जात रहे, लेत नाही जाहे किंवा मग नाहीत कोईत व्यवहार कोईत लेत है ते बी पोऱ्यान पोरी सहमती होती कोणे आमा पोरी जेलेम जात रह्यो किंवा आमा पोऱ्या पर गुन्हो दाखल होत गयो, बलात्कार गुन्हो लागीत गेल्यो, हे कोई जो आपू कोता तर ओ कायदो जे तो कठीण होय की त्यामे हे पोरी जरी सहमती होय, पोरी जरी हो कोती ते बी ते जर अठरा वर्ष कमी म्हणजे अठरा वर्ष माहिती होती म्हणजे समजा साडेसतरा वर्षे, सोळा वर्षे, पंधरा वर्षे हेकूच जर पोरी होती तर ती सहमती आहे ते पण ओ पॉक्सो तीही लागी जातलो एली यामे तरतूद होय. आणि एती कठीण तरतूद होय की यामे हे फक्त लेत नहाणारच नहा तर लेत नहायानंतर त्या कोडे कोडे मदत कोई त्यामे का त्या याहीन बाहा बी मदत होय के एक दो मित्रमंडळी बी मदत होय के एला हा अनेक गोष्टी त्यामे सहभाग होते आणि ते सहभाग होणारा ते अख्खा या पोक्सो कायदा में गुन्हेगार बनता. आणि या कायदावा हूँ जेला में आपको कमी वय पोरी ले जात रहता किंवा कमी घटना हुए तर लगेच जेले में ले जात रहता तो वेगू जामीन भी ना मिलतो का ते कायदा में तरतूद तेली होय एतू कठीण कायदो होय. तर आखा हा या में है आणि तरतूद भी हेली होय की एक दी जागे आपू जर समजा एलो गुन्हो दाखल उभियो तर त्यामे हे फाशी शिक्षा, वीस वर्षापर्यंत शिक्षा, जन्मठेप शिक्षा एली कठीण शिक्षा या कायदा में है समावेश कोई. आणि जर बारा वर्षा जर निसे जो बालक होय दोन हजार एकोणीस में है फाशी या में अमेंडमेंट म्हणजे एक बदल त्यामे एड को एक बारा वर्ष निसे जर एक दो आणि तो त्या पोऱ्या पो जेला में कमी अन्याय हुई समजितल्या बलात्कारासारखी जर गोठ होत गई सिद्ध होत गई तर त्या फाशी कोईला बी या काय कायदा में तरतूद है. या में जे अनेक कलमे होय त्या कलमों में है वो जो कायदो होय या में महा लागे अठ्ठेचाळीस एकोणपन्नास कलम होय आणि दोन हजार वीस में है जो एक नवीन नियमावली तयार कोई ही त्या नियमावलीनुसार भी अनेक गाइडलाइन या कायदा में है आपी ही आणि अनेक न्याय निवाडे जे होय सुप्रीम कोर्ट म्हणा हायकोर्ट म्हणा त्या बी न्याय निवाडे या में हवी है. तर आखा या ओजे कायदो होय या कायदा में है जे पोरे पोरे म्हणजे फक्त पोरी आपा भाषा में फक्त पोरी तीच ना तर त्यामे पोऱ्या बी जे अठरा वर्ष आत आवता त्यामे पोऱ्या बी आवता का दिवसेंदिवस जे आपा समाज म्हणा किंवा सामाजिक यामे है जे काही विकृत बुद्धी आहे जे एक क्रिमिनल माइंड जे एक नीच लेवल आपो कोणारा एले जे पोऱ्यापो अन्याय अत्याचार ना त्या प्रकारे जो काही घटना घडती त्या घटना लक्षात लेत इतना ओ कायदा आव्यो. आणि या कायदा में डायरेक्ट ॲक्शन लेली, डायरेक्ट गुन्हो दाखल केलो आणि गुन्हो दाखल केल्यानंतर त्या डायरेक्ट जेलेम टाकिलो तरतूद यामे होय. आणि त्यामे जेलेमे दाखल कोई ते कोई पण एक दो गुन्हो घडतलो ते सर्वसाधारण यामे आपो की कोतला की त्या पीडित जाऊन जो पोलीस स्टेशन में है किंवा त्या नाते या बाहू जाऊन जो एलो इतर कायदा में होय या में तेलो ना. समजा एक जागे शाळा में एक दो कमी वयो पोरी है, समजितले अल्पवयीन पोरी है, ती पक्का भी अन्याय हुई, एक दो दुकानवाले देखियो, दुकानवालो मोनेस पोलीस स्टेशन को दे दो के हे हेलो हेलो हुए हैं, ते भी त्या पर गुन्हो दाखल होणार. एक दी जागे जो तिसरा पर्सन होय म्हणजे थर्ड पर्सन या में पीडित व्यक्ती जाऊन जजवे किंवा ती नातेवाईक जाऊन जजवे एलो बी त्या मेहना त्यामे कोडो बी व्यक्ती जो घटनास्थळ पाळणार होय किंवा ते तेली घटना उताना जो पाळतोय ते बी पोलीस स्टेशन हापी पोलीसवाला हा तत्काळ दखल लेहून पडे ही गोष्टी. आणि दखल लेद्यानंतर हे जे बालक होय या बालको भविष्य विसर्क होता कोर्टा में जेला में ट्रायल साले है तेला में या जो नाव होय ओ नाव उघडकीस ने कोयलो रतलो म्हणजे त्या नावच नाही आवणार जो कोडो परिवत पीडित वगैरे काय त्या बी नाही आवणार. आणि कोडो आरोपी होय त्या आरोपी आणि जो पीडित होय त्या बी कोर्टा में जेला में ट्रायल साले तेला में पीडित आणि जो आरोपी होय वो भी समोरासमोर न्याय होऊन एहली भी व्यवस्था कोर्टा में हुए है. आणि इनके मारा जेला में या केसो ट्रायल हुए है तेला में फक्त त्या कोर्टा में जे काय माननीय न्यायाधीश होय, सरकारी वकील आणि आरोपी वकील या व्यतिरिक्त ते बिहर कोडच व्यक्ती त्या कोर्ट हॉल में ना होतो. एह कोई इतना केस चाले एह कोई कहा के जो पोरे होय त्या पो कुठलाच प्रकार एक दबाव एक प्रेशर किंवा तो मेंटली डिस्टर्ब नाही होऊन जजवे त्या का जे एले ही तरतूद या कायदा में कोई ही. आणि या में जो पीडित होय त्या पीडित हो जो आरोपी होय त्या परतना वडा प्रमाणामध्ये दंड वसूल कोइलो आणि वडा प्रमाणामध्ये दंड वसूल कोयानंतर त्या पीडित हो एक नुकसान भरपाई म्हणून नुकसान भरपाई आपली बी तरतूद त्यामे होय. आणि ते तरतूद वसूल कोयली आरोपी जे प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टी में रहते किंवा त्या परत वसूल कोयतलेली एलो बी कायदा में तरतूद होय. तर एकंदरीत ओजो कायदो ज्या पार्श्वभूमी आपू ही उनाया कहावयू आणि या जो महत्व होय तो किहा का जे महत्व या कायदा में समावेश को ही आणि या कायदा में कोडू पाही फसवणे जवे आपा समाज फसवणे जजवे आणि तुम्हा ए मुंदू पडून जजवे कोई खास जनजागृती टीम मागडी विषय टाक्युतो आणि त्या विषय पर आज गोठी कोयला का जही हाद्या कोडू बी कायदा कसोटी में न्याय होऊन जजवे एक वारी आयानंतर ते आयुष्य उद्ध्वस्त जाहे एला कायदा तयार हुया. आणि पुन्हाच Aadiwasi JanJagruti टीम अर्जुन भाई आणि या टीम आई मनापासून आभार मानो आणि तुम्हा आखा बाधा आपकी जय. जय आदिवासी.
भारतासारखा देशमा या ज्या केसेस से ये केसेस चालवणारी जी प्रक्रिया से ती थकावणारी से ती मात्र इनामरन लक्षणीयरित्या सुलभ होणं जो हे करून तिनामा कायदामा तरतूद करणे प्रक्रिया म्हणजे ज्या सुधारणा से सुधारणा करणे हंड्रिया तेरी अंमलबजावणी कतरीक ओयली से ती केहेक ओयणे हंड्री ही तर एक खरू एक वेगळो मुद्दो से. पूण बणहा ज्या वदणारा ज्या पुऱ्यापल्ला जे अत्याचार से एरो जो प्रमाण से यो प्रमाण खरीच चिंताजनक से. तिनामरन जे आयतली सूर्य पर जो अन्याय होणारो जो प्रमाण से जो ते डायरेक्ट समाजम दहशत निर्माण करणारच परिस्थिती से ती. कायदामरन इनु पुऱ्या हा आणि पालक कतरक बी संरक्षण आपलं ती बी आज बी परिस्थिती से की अनेक ओला पुऱ्या सेता च्या न्याय मागण्यांकरता ओगल न्यावतला. पूण बणहा ओहली जो घटना तुमरा आसपास तुम जाणवते है किंवा ओहला ज्या पुरेशेचा ओहला शोषण बळी पडतला तुम निर्देशन जर आवतलो काय ते बिलकुल न बिता ओगोलावो पोलीस स्टेशनपर्यंतची माहिती पुचाडो आणि ओहला मानवापर कारवाई करण्याकरता ओगोलावजो. एमी वेळ गेली से ती इना कार्यक्रम याहारी थांबणेन एमी फचा अगल ओहलूच नवलो विषय लिना हो. तोपर्यंत नमस्कार. मी अर्जुन पावरा आपू बान्य हंड्रिया Aadiwasi JanJagruti विशेष कार्यक्रम वातू कायदान.